अहो आता तुम्हाला सांगितलं, मी काय बोलणार की आम्हाला एक लाईन अशी द्या, म्हणजे सगळ्यांना पाणी उपयोगी येईल.
नाही नाही, पण हे कुठे जात आहेत सगळे ट्रक?
तुमच्याकडे चढ्याने पाणी चढत नाही.
कॉर्पोरेशनमध्ये कुठलं अनधिकृत बांधकाम आता? या म्हणतायत अनधिकृत बांधकाम चालू. अनधिकृत इलिगल कोण बांधणार आता? मग कुछ भी करो.
PMRD मध्ये
महापालिका, महापालिका. नाही नाही, दोनदा गेला, मगाशी पण एक गेला ना. नाही, हा मिक्सर होता ना, हा मिक्सर. इथे कन्स्ट्रक्शन चाललंय
अहो रोड लहान आहे, गाड्या जाणार, पण त्या शाया एस्कर बसून 6-7 बिल्डिंगवरती आहे, तिकडं पाणी चढत नाही, त्या चढ्याचा कोणी विचार करत नाही. तुमच्या एकूण 6-6 होल पाडून खाली पाणी घेत आहे. आम्ही वरच्या 6-7 बिल्डिंगवाल्यांनी काय करायचं? मी आता काकांना ते सांगितलं, पण शेवट न राहवलं म्हणून मला बोलावं लागलं.
तिथे वरच्या
वरती चढ्याने साया एस्कार बसून वरती ज्या 7 बिल्डिंग आमच्या आहे तिथं अजिबात चढता पाणी चढत नाहीये.
आपण असं करू,
आमची फक्त अपेक्षा पाण्याची आहे.
पाण्याची टाकी वाढवू ना तिथे एक,
हो, आम्हाला ही पाठीमागून जरी लाईन दिली ना तरी या सगळ्यांना पाणी मिळेल ते.
मागून एक वाढवू.
हा, सगळ्यांना पाणी मिळेल.
गंमत मला अशी वाटते की हे सगळे आपण विरोधातले आहोत, एवढा प्रॉब्लेम आहे, मग सत्तेतले लोक काय करतायत? बरोबर आहे की नाही? आम्ही विरोधी पक्षातले आहोत, तुम्हाला आमच्याकडे एवढं सांगावं लागतंय, याचा अर्थ आत्ता जे सत्तेमध्ये आहेत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकाच विचाराची सत्ता आहे, मग ते काय करतायत? नगरसेवक, पालकमंत्री, इथल्या MLA सगळेच एकाच विचाराचे आहेत ना.
काही आपण सगळे विरोधातले म्हणून काम होईना झाले इथं. आम्ही छाती ठोक सांगतो तुम्हाला, मी ग्रामीणचा आहे, इथं राहायला स्वतः 10 वर्ष झालं आलो.
अहो अहो मला मान्य आहे तुम्ही, पण इथे इथलं सगळं प्लस आहे ना, इथलं प्लस आहे ना, ह्यांना पण त्रास आहे ना.
इथलं सांगतोय तुम्हाला. हे तर किती वेळा सांगितलं ना तरी हो हा असं चाललेलं असतं, त्यामुळं आपण दाद मागायची कुठं असा विषय.
आता ह्या बिचाराचा कुठे प्रॉब्लेम आहे? ह्यांचा सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे ना, काही आपला एकट्याचा नाही आहे,
यांचा रोडच्या खालच्या यायला पण आम्ही वरती आहे, तिथं आम्हाला पाणीच चढत नाही ते शाळेत.
सगळ्यांचाच दादा प्रॉब्लेम आहे. जिथे त्यांनी मतदान ज्यांना सत्तेत आहे त्यांना केलंय ना, त्यांचं पण कुठे भलं झालंय का? त्यांची महागाई कमी झाली आहे का? त्यांचा भ्रष्टाचार कमी झालाय का? त्यांना बेरोजगारी कमी झाली?
तुम्ही आमच्या गावाला एवढा निधी टाकला, आम्ही तुमचा उद्या उद्या तिकडे करतो.
किसका क्या भला?
माझी मुलगी पोलीस हे आहे तिथं जांभलीमध्ये, आम्ही म्हणजे सगळं हे करतोय ना.
अच्छा, वा वा, thank you, thank you.
Sarika Taware ही तिथं अध्यक्ष पोलीस तुमचं जे हे केलेलं आहे ना तिथं ती काम करते बूथ कमिटीची.
हां, बूथ कमिटीच्या ह्याच्यात, वा वा, thank you.
पण इथं आम्हाला शेवट काका आणि संदीप काका दोनच आमची माणसं, आम्ही जास्त त्यांच्याच मागे लागतो घरातली म्हणून.
नाही नाही, चला,
हो, मग तेच सांगतो ना मी.
मग हे नगरपालिकेच्या वेळेस पण लक्षात ठेवा आणि विधानसभेला पण लक्षात ठेवा आणि लोकसभेला पण लक्षात ठेवा.
सगळ्या विषय ते लक्षात येत आहे. मी कधी बोलत नाही पण शेवट बोलायला लागलो मला.
हे दुर्दैव आहे की आम्ही वैयक्तिक त्यांच्या विरोधात भाषण करायला नाही आलो. हे दुर्दैव आहे की खूप एका विश्वा लोकांना काय वाटलं 2014मध्ये की आम्ही कंटाळलो बाबा या राज्याला, आता भ्रष्टाचाराला कंटाळलो, म्हणून चला एक नवीन पक्षाला संधी देऊन बघूया. तेव्हा एका विश्वासाच्या नात्याने एक आपण सगळ्यांनीच, सगळ्या या देशानेच की 2014मध्ये एक मोठं परिवर्तन केलं की चला बाबा ह्यांचं बघितलं ह्यांचं करून बघूया, त्याच्यात काही गैर नाही. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला मतदान करायचा अधिकार आहे. 14मध्ये केलं, 19मध्ये केलं, आपल्या पदरात काय पडलं? खरंच सांगा, काय मोठा विकास केला मला सांगा 10 वर्षात. आणि दुर्दैव एका गोष्टीचं वाटतं की ज्या भ्रष्टाचाराच्या विरोधात यांनी रान पेटवलं, सगळ्यात जास्त भ्रष्टाचार तर आताच येतोय. इलेक्टोरल बॉन्ड, अहो मगाशी तुम्हाला आश्चर्य वाटेल कुमार भाऊ, 2 लोक माझ्यापर्यंत आले आणि म्हणाले तुम्ही फक्त इलेक्टोरल बॉन्डच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलला, PM केअरच्या भ्रष्टाचाराबद्दल पण बोला. म्हणजे आता लोक माझ्याकडून अपेक्षा करतायत, मला येऊन म्हणतायत की ह्याच्यावर बोला आणि त्याच्यावर बोला. आत्ता DSKला मी बोलून आले ते सगळं. दुर्दैव एका गोष्टीचं, आम्ही भ्रष्टाचार आणि एकामेकाची उणीधुणी काढायला नाही राजकारणात आलो. आम्ही राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आलो. आता वारज्याला तुम्ही बघता की नाही, हे सगळे एका विचाराचे सगळे तिकडे निवडून आले. मी ते माझ्याबरोबर काम करतात म्हणून त्यांचा आपलं ते बाळ्या आणि दुसऱ्याचं ते कार्टा असा माझा स्वभाव नाही. जो अच्छा आहे अच्छा आहे. गडकरी साहेब जरी भारतीय जनता पक्षात आहेत, चांगलं काम केलंय तर केलंय, जरी ते भारतीय जनता पक्षात असले तर आम्ही त्यांचं कौतुक करणार, कारण का चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. पण जर इथले नगरसेवक ते त्याच भारतीय जनता पक्षाचे आहेत, ते धायरीमध्ये आमचा ह्याचा प्रॉब्लेम कचऱ्याचा सोडवला का? नाही. पाण्याचा सोडवला? नाही. ट्रॅफिकचा सोडवला? नाही. मग आमची मतं घेऊन केली काय? 24/7 पाणी देऊ, कचरा साफ करू, भ्रष्टाचार मुक्त करू. कुठे झाला काय भ्रष्टाचार कमी झालाय? मी तुम्हाला 10 गोष्टीत सांगते, माझा स्वभाव नाही त्यांच्यासारखा, नाही तर मी पण इथे येऊन दिवसभर भाषण करू शकते त्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात. आणि कशाला काँग्रेस मुक्त भारत करणार होते ना, काँग्रेसवाली जेवढी काँग्रेसमध्ये नाही तेवढी आज भारतीय जनता पक्षात आहेत, आणि नुसती पक्षात नाही पदात आहे. काँग्रेस युक्त BJP, वा वा वा. बघा आपल्याला असं नवीन काय काय कळतं, खरं आहे की नाही? ज्यांच्या विरोधात तुम्ही मतदान केलं ती सगळी आहेत की नाही आज भारतीय? मग आम्ही परवडलो, आता आमच्याकडे कोरी पार्टी, आता मग आम्हाला पुन्हा एकदा संधी द्या, बघा आम्ही काय करून दाखवतो. वारज्यात केलं की नाही? मग का नाही का? हे दुर्दैव आहे की एकामेकाची उणीदुणी. आणि कसं आहे की ज्यांच्यावर नावं ठेवून हे अशोक चव्हाण भ्रष्टाचारी, अशोक चव्हाण आले की सगळ्यांना आदर्श घोटाळाच आठवायचा की नाही? मग ज्या माणसावर तुम्ही आदर्श घोटाळा, आदर्श म्हणजे घोटाळ्यातला आदर्श, त्याला तुम्ही पक्षात घेता, पद देता. अहो मला आता बघा किती कष्ट करायला लागतंय लोकसभेसाठी. तो बाबा भ्रष्टाचार करून त्याला घर बसल्या AC रूममध्ये फॉर्म भरला आणि निवडून आला, आणि 5 नाही 6 वर्षासाठी. हा कुठला न्याय? आणि हे मर्यादा पुरुषोत्तम रामाचं नाव घेणार, बरोबर? माझं चुकतंय का ताई सांगा. आपण जे भाषण करतो आता बघता की नाही, आता टीव्हीवर दाखवतात की नाही, ज्या ज्या व्यक्तीवर देवेंद्रजींबद्दल माझ्या मनात प्रचंड प्रेम आणि आदर आहे, कष्टकरी आहेत का? ओरिजिनल देवेंद्रजी एकदम एक नंबर. पण आता देवेंद्रजींना झालंय काय? किस बात की मजबुरी, मजबुरी किस बात की? हे बघा, तत्व कधीतरी आयुष्यात असते ना. आपण मराठी लोक स्वाभिमानी आहोत. आपल्या घरात अर्धी भाकरी खाऊन जीव, पण दुसऱ्याची चोरी करून खायला मजा आहे का? मग आज ज्या देवेंद्रजींबद्दल आपल्या मनात आदर होता, आज ते देवेंद्र फडणवीस राहिलेत का हो?
वडेवाल्याची स्थिती नाही. सकाळी गाड्या लावतात त्यांना आता टेबल लावायला सकाळी जर गेलं ना तर ते सिद्धीवड्याच्या दिवशी काय कोणाला बोलताच येत नाही.
सगळे काँग्रेसवाल्यांना मांडीला मांडी लावून बसतात. मग ज्यांच्या विरोधात तुम्ही आमच्याकडून मतदान केलं त्यांनाच घेऊन तुम्ही बसता, ही आमची फसवाफसवी नाही.
त्यांना मी एकदा सांगून बी बघितलं सिद्धीवाल्याला की बाबा हे टेबल तरी लावून सकाळी जाताना ते टेबल बी लावतो, ते टू व्हीलर तिथे लावलेलं.
आणि मी कुठे म्हणते ते भ्रष्टाचारी आहेत, ते म्हणत होते. मी आजही म्हणत नाही अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत, मला नाही माहिती. आणि असं नाही की माझ्याबरोबर असले तर एकदम छान आणि तुमच्यावर गेले की भ्रष्टाचारी, असलं बोगस भाषण मी नाही करत. कारण का मला माझ्या पांडुरंगाला उत्तर द्यायचं असतं, माझं त्यांच्यासारखं नाही आहे. तोंडात राम आणि बगल में छुरी ऐसा मेरा राजनीती नाही आहे. मी मर्यादा पुरुषोत्तम रामाची भक्त आहे. मला माझी मर्यादा माहिती आहे आणि समाजात मर्यादा राहून कसं वागायचं हे मला माहिती आहे. आणि असेच लोकप्रतिनिधी आपल्याला लोकसभेला पाठवायची गरज आहे, विधानसभेला पाठवायची गरज आहे. कारण का आपल्याला विकास आणि सामाजिक परिवर्तन करायचं. काय संस्कार करणार तुम्ही? आणखीन एक चाललं वाटतं मगाचे, दुसरी राऊंड चालली आहे. त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्यांची माझ्या आधीची भाषणं ऐकली. ज्या पद्धतीने आमच्याकडून चिन्ह काढून घेतलं वगैरे, ती तर एक वेगळ्या दिवशीची कथा आहे. मला खरं सांगा, तुमच्या सगळ्यांना आता ह्या मावशी आहेत, ह्यांना कधी त्यांच्या घरातून काढेल का त्यांचा मुलगा? हे संस्कार आहेत का आपल्याला? मग ज्या माणसानी पक्ष स्थापन केला, ज्या माणसानी कष्ट केले इतके वर्ष, त्याच्याकडून तुम्ही पक्ष ह्या वयात काढून घ्या. कुठल्याही वयात जे दुसऱ्याचं आहे ते काढून घ्याल का? आज आमचा पक्ष काढलाय, उद्या तुमची घरं काढून घेतील. काय सांगता येते यांचं? खरं आहे काका? अभी हमारी बारी है, कल तुम्हारी आ सकती है. मला सांगा, उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचा पक्ष काढून घेतला आहे, योग्य केलं का? म्हणजे मी काय म्हणते, पास व्हा ना पहिले, आम्ही कुठे नाही म्हणतोय, पण कॉपी करून पास होऊ नका.
ताई, घरं काढून घेतलं.
जमा आहे ना, टॅक्स किती वाढवलाय.
बघा, हां बघा
आपल्याच घरात आपण भाड्याने राहतोय. सोसायटीचं गणित बघा आणि टॅक्सचं गणित बघा आणि वर्षाचं भागिले करा त्याला.
बघा, तो हमारी भी बारी अभी तुम्हारी भी बारी आ गई, चल आपकी बारी सुरू झाली.
घरं काढून घेतली, झाली बारी सुरू झाली. टॅक्स वाढवलाय, आपल्याच घरात आपण भाड्याने.
बरोबर आहे. त्याच्यामुळे सगळं जे प्रशासन आहे ना, हे स्वतःच्या सोयीसाठी आहे. आणि स्वतःच्या सोयीसाठी म्हणजे कसं की ते आम्ही सत्तेत राहिलं पाहिजे. साम दाम दंडभेद असं नाही चालत हो. नैतिकता असते की नाही? आणि मी तुम्हाला सांगू, भारतीय जनता पार्टी से ये उम्मीद नथी मुझे, कारण का ओरिजिनल जो भारतीय जनता पक्ष होता, जो अटलजींचा होता, तो अतिशय सुसंस्कृत पक्ष होता. आणि किती हुशार माणसं. सुषमाजींचं भाषण म्हणजे मी तुम्हाला अतिशय प्रांजळपणे सांगते, पार्लमेंटमध्ये सुसंस्कृतपणा आणि मर्यादा ठेवून भाषणं करायचं कुणाकडून आम्ही शिकलो? सुषमा स्वराजांकडून शिकलो. आजही माझे आदर्श आहेत आणि मी अनेक वेळा पार्लमेंटमध्येही बोलले. आता जरा भारतीय जनता पक्षाची भाषणं काढून बघा, असं वाटतं बापरे, खरंच आहे की नाही? काय त्यांचे नेते बोलतात, काय त्यांचे मित्रपक्ष बोलतात, हे भारतीय जनता पक्षाला, सुसंस्कृत भारतीय जनता पक्षाला पटतं का? अशक्य आहे पटणं. मला माहिती होतं पक्ष इतका चांगला आणि सुसंस्कृत होता आणि लोक देत होते मतं तुम्हाला. आणखी सुसंस्कृत आला असता ना 400 पार नाही 500 पार होते इस पार. आणि आता कोण आहे त्याच्यात? ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले तेच येऊन सगळी ढवळाढवळ तुमच्या पक्षात करतायत. बिचाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आज जागा पण नाही राहिली बोलायला. मग अशोक चव्हाण भ्रष्ट आहेत का नाही याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने जेव्हा रोज हल्ला चढवते मी त्यांच्यावर, एक तरी स्पोक्सपर्सन उत्तर देतो का मला? कुठल्या तोंडाने देणार? कारण का अशोक चव्हाणांचा प्रवेश कसा भारतीय जनता पक्षाने घेतला हे कोडं मला अजून सुटलंच नाहीये. गुरुवारी आरोप केले, शुक्रवारी आरोप केले पार्लमेंटमध्ये, माझ्या कानाने ऐकले मी आणि मी म्हणते अहो अशोक चव्हाण नाही आहेत भ्रष्ट, म्हणजे आहे सगळ्यात जास्त भ्रष्टाचार अशोक चव्हाणांनी केला आहे. ज्या आणि कुणाचे पैसे खाल्ले अशोक चव्हाणांनी? असे तसे नाही खाल्ले. जे सैनिक शहीद झाले या देशासाठी त्यांच्या ज्या वीरपत्नी आहेत, मावशी ऐका, वीरपत्नींचे हक्काचा फ्लॅट हा अशोक चव्हाणांनी खाल्लाय. मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्ष म्हणते. त्या माणसाला दारात उभं कराल का हो तुम्ही असं केलं असेल तर? मी तुम्हाला सांगितलं, असं कुणाला उदाहरण द्यायला नको, सगळ्यांनाच वाईट वाटेल, पण मी म्हणते मी जर कुठल्याही अशा वीर पत्नीचे पैसे खाल्ले तर तुम्ही मला गल्लीत काय धायरीत तरी उभं कराल का मला? कराल का? मग ह्या अशोक चव्हाणांवर आरोप ह्यांनी केले ना भारतीय जनता पक्षाने, आणि त्यांनीच त्यांना पक्षात घेतलं. ही कुठली नैतिकता? म्हणजे सत्तेसाठी तुम्ही काही कराल असं तुम्हाला सरकार पाहिजे का? मग आम्ही काँग्रेसवाले बरे.
बरे की नाही ह्यांच्यापेक्षा? आमची एवढी बदनामी केली, कुणाला जेलमध्ये टाकलं? ज्यांना जो भांडला तो जेलमध्ये आणि जो यायला म्हणला तो पक्षामध्ये. टाकायचं होतं ना मग one size rule for all ना, सगळ्यांनाच जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं. सोयीप्रमाणे जेल आणि सोयीप्रमाणे पक्षप्रवेश, ही कुठली नैतिकता? मग आरोप खरा होता का खोटा? आणि जर आरोप खोटा असेल तर मग भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाण आणि काँग्रेस पक्षाची माफी मागितली पाहिजे की आम्ही केलेला आरोप हा खोटा होता, आणि खरा असेल तर ना खाऊंगा ना खा, मान्य आहे की नाही? बाकी किसी का भी लो यार, या देशातल्या वीर पत्नीच्या इस्टेटीवर हात मारू नका. बापरे, अशक्य आहे ते, पाप आहे जर झालं असेल तर. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा खूप गांभीर्याने विचार करा. इलेक्शन खूप महत्त्वाचं आहे, कारण का हे नैतिकता ज्या प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन हे राजकारण करतात त्यांच्या भक्त, मी फक्त प्रभू श्रीरामाची भक्त नाही आहे, मी मर्यादा पुरुषोत्तम रामाची भक्त आहे आणि मला माझ्या मर्यादा माहिती आहे. यांनी सोडल्यात म्हणून मी नाही माझ्या मर्यादा सोडणार. लोक नेहमी म्हणतात की तुम्ही फार सॉफ्ट बोलता, तुम्ही पण हल्ला चढवा. मी जर हल्ला चढवला तर त्यांच्यात आणि माझ्यात अंतर काय? मग मी सुषमा स्वराजांची भक्त कशी होणार, मी अटलजींची भक्त कशी होणार जर मी कशी वागले तर? नाही ना. अशा वेळीच आपण आपली मर्यादा ठेवायची, ते त्यांनी काय करायचं हा त्यांचा प्रश्न. ते दुर्दैव आज TV बघायला पण लोक कंटाळतात, हो कंटाळा आला, पाहतच नाही. आणि हे इलेक्शन आमच्या घरातलं इलेक्शन नाही आहे, हे लोकसभेचं इलेक्शन आहे. यांनी आमच्या घरात आणून ठेवले. आणि मी यांना प्रश्न विचारते, तुम्हाला इतक्या मोठ्या देशामध्ये एक कॅन्डिडेट मिळू नये आमच्या माझ्या विरोधात लढवायला, की आमचंच घर फोडून आमच्याच घरात विरोध करताय का? असेल तर तगडा दुसरा कार्यकर्ता नाही तर नेता उभा करा ना माझ्या विरोधात. खरं आहे का नाही सांगा? नेता उभा करा, तुमचा तगडा कार्यकर्ता उभा करा. घरातल्या गृहिणीला कशाला लढायला लावताय तुम्ही? हा अन्याय नाही त्या गृहिणीवर, हा महिलांच्या विरोधात आहे. दोन महिलांना आपापसात लढवायला लावताय, ही संस्कृती आहे का? आणि जी आमची महिला बिचारी माऊली कधीच राजकारणात आली नाही बाहेर, कशाला तिला तुम्ही हे करायला लावताय? तुम्ही लढाल का? मी देते तुम्हाला तिकीट, बरोबर आहे की नाही? त्या माझं एवढंच म्हणणं आहे की कशाला माऊलीला तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही महिलांचा वापर करू नका. माझा आरोप आहे भारतीय जनता पक्षावर, तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही राजकारण करणार. भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांकडे एक कॅन्डिडेट नसावा. कार्यकर्ते आहेत ना म्हणता एवढे करोडो, करा ना एक कार्यकर्ता उभा. एवढा अविश्वास आहे तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांवर की तुम्हाला घरातल्या महिला उठवाव्या लागतायत.
खरं आहे का नाही सांगा? एक तरी एक एवढे कार्यकर्ते भाषण करतात आमच्या विरोधात, एक तर माणूस असेल. एक ऍक्टिव्ह महिला काढा, एक ऍक्टिव्ह पुरुष काढा. आम्ही कुठे नाही म्हणते, लोकशाही आहे, लढलंच पाहिजे. त्यामुळे हे सगळं जे गलिच्छ राजकारण चाललंय ना, ह्याच्यासाठी नाही आलो आम्ही. आम्ही खरंच तुमच्या पाण्याचा प्रश्न, यांच्या पाण्याचा प्रश्न, विकास, सामाजिक परिवर्तन करायला आलो. भ्रष्टाचारातून हा देश मुक्त करायला आम्ही आलो. चांगली चांगलं आपलं धायरी चांगलं व्हावं, आपल्या पोरांनी चांगल्या शाळेत जावं, तुमचा अनिमिया संपावं, प्रत्येक मूल आहे ना त्याला चांगलं शिक्षण मिळून त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर देशाचं भलं करावं आणि स्वतःचं कर्तृत्व दाखवावं, ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात आलो. हे असलं गलिच्छ राजकारण करायला नाही आलोय. दुर्दैव आहे की आम्हाला करावं लागतं. पण कदाचित माझ्या विठ्ठलाच्या मनात काहीतरी असेल म्हणून त्यांनी चिन्ह पण बघा मला काय दिलं. तुतारी वाजवणारा माणूस, काय शुभ चिन्ह आहे बघा. कालच मी म्हाळुंज्याला होते, ते अशीच एका सोसायटीत भाषण करत होते. ती म्हणली, ताई बरं झालं चिन्ह बदल गया, अच्छा है वो शुभ संकेत है. शुभ संकेत आहे की नाही? लग्न असतं तेव्हा काय वाजवता, नवीन ऑफिस उघडता तेव्हा काय वाजवता, काही शुभ कार्य असतं तेव्हा काय वाजवता? ही नांदी आहे. हा राज्य भ्रष्टाचार मुक्त करायची ही नांदी आहे. त्याच्यामुळे हे इलेक्शनला 7 मेला सचिन भाऊंचा वाढदिवस आहे. आत्ता मी काय म्हणणार नाही, पण आता लोक म्हणतील आम्ही तुम्हाला आमिष दाखवतोय ना. आता मी म्हणलं असतं की इलेक्शन झाल्या, आपलं मतदान झाल्यावर 5 वाजता 7 वाजता केक कापायचा कार्यक्रम आहे, त्याला जेवणाला या. पण आता तसं बोलता येत नाही, कारण आपण नियम कायद्याने चालणारे लोक. त्याच्यामुळे आपण संविधानाचा मान सन्मान केला पाहिजे. त्यामुळे तुम्ही कॅन्डिडेट बघून, पक्ष बघून, विचार बघून, नैतिकता बघून आणि माझं मेरिट बघून आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या शेजारचं बटन दाबून पुन्हा एकदा ह्या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून मला दिल्लीला पाठवा, अशी विनम्र विनंती करायला मी आज आले. आज यायला थोडासा उशीर झाला. एक चांगली पाण्याबद्दलची मन मोकळेपणे एक चांगली चर्चाही झाली. तुमच्या ज्या वेदना आता कसं लावणार मी? हां, माहिती घ्यायला लावा, काम सांगायला मग परत चुकतं ते, कारण का मी कॅन्डिडेट आहे. कसं आहे, आपण नियम कायदे आपण बनवतो, ते आपणच नाही पाळले तर मग लोक कसं पाळणार आहे? You have to lead by example. त्याच्यामुळे मी कुठे नाही, तुमचं मतदान केंद्र कुठे? तिथेच केलंय. तिथे ट्रान्सफर आता होईल का? आता जानेवारीपर्यंत लास्ट डेट होती. भिगवण रोड बारामती. ट्रान्सफर होईल का?
तुमचं वय किती आहे?
तिथं जायचंय.
तुमचं नाही नाही नाही, एक मिनिट, नाही नाही, ते सिनियर सिटीजन आहे. अरे वो उड रहा है. काय मार्ग काढता येईल का बघा. हे आहे का?
पुण्याचं वेगळं आहे. ही पण माहिती का बरं का, म्हणजे पुण्याची तारीख वेगळी आहे.
बारामतीला निवडणुकीला मैदान
नाही नाही, एकच आहो, बारामती
नाही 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 नाही, त्यांचं वेगळं आहे. नाही नाही, आपली बारामती लोकसभेची 7 मे.
घरून करता येतं. वय काय? 70.
पुणे वेगळं आहे. 7 मे
आपण 7 मे बारामती.
बारामती लोकसभा मतदारसंघ 7, बारामती.
आणि चिन्ह तुतारी. पुणे शहरामध्ये आपण नाही मोडत.
हा छान कशिदा केलाय.
13 मे, 13 मे.
कशिदा का साडी कितना सुंदर आहे. काय इथे जाऊन आम्ही माहिती काढून सांगतो. हा काय बदलून घ्यायचा असेल तर चालेल. कुठेही मतदान करा, इथे करा, बारामतीला करा, इंदापूर, दौंड, खडकवासला कुठेही करा, आपला तुतारीला करा म्हणजे झालं. आणि मेरिट पाहून करा, मेरिट. Thank you. सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you.